आणि तुमची एकूण भूमिका काय आहे? सविस्तर सांगा. हा, बोला.
नमस्कार, मी Nitin Gaikwad, Solapur sound and electric decorator असोसिएशनचा अध्यक्ष. आज आम्ही पत्रकार परिषद घेतली व पत्रकार परिषदेमध्ये आमचं म्हणणं मांडलं की आम्हाला जो काही येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये साऊंड सिस्टीमला परवानगी देण्यात नाही आली, त्याबद्दल आम्हाला नियमामध्ये आम्हाला परवानगी द्यावी व CP साहेबांनी आमच्याकडून एक साऊंड सिस्टीमचा डेमो घ्यावा व त्याच्यावर आम्हाला मार्ग द्यावा, ही आमची विनंती आहे.
मात्र तुम्ही मागच्या म्हणजे कालपासूनच ज्या सेवा तुमच्याकडून असतात, लाईट्स असतील किंवा डेकोरेशन्स असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, त्या पुरवण्याचं बंद केलेलं आहे असं?
आम्ही आजपर्यंत काही जी बुकिंग घेतली होती ह्याच्या अगोदर, तर जिथे काही आमचं जे काही सेवा लागलेली आहे ती पूर्णपणे आमची सेवा चालूच आहे अजून देखील. व आमची काल जी बैठक झाली, बैठकीमध्ये आमचा असा ठराव पास झाला की आजपासून कुठलाही व्यवसाय करायचाच नाही, कारण जो आम्हाला निर्बंध घातलेला आहे आमच्यावर, त्या निर्बंधामध्ये आम्ही व्यवसाय करू शकत नाही व त्या जी परमिशन दिलेली आहे त्या परमिशनमध्ये आमच्या लेबर पेमेंटही निघत नाही, त्यामध्ये तो आमचा खर्च मोठा आहे, त्यामुळे आम्ही व्यवसाय करू शकत नाही. त्यामुळे आम्ही पूर्णपणे व्यवसायच करायचा नाही आम्ही ठरवलेला आहे.
मात्र मुख्य मागणी तुमची काय असणार?
मुख्य मागणी आमची हीच आहे की ज्या पद्धतीने मधुर आवाजात जी साऊंड सिस्टीम लागली जाते, ती साऊंड सिस्टीमला आम्हाला छोट्या प्रमाणात का होईना डेसिबलच्या नियमामध्ये आम्हाला परमिशन भेटावी, आमची हीच मागणी.